आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत, तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीवर पण आरोप होत आहे, नेमकं कसं तुम्ही याच्याकडे बघताय?
हे बा, आरोप प्रत्यारोप हे राजनीतीचं रोजचंच आहे, हे चालत राहतं आणि लोकशाही असल्यामुळे प्रत्येकाला आरोप प्रत्यारोप लावणं किंवा प्रश्न उचलणं हे साहजिक आहे आणि चालतं. पण माझं कास्ट व्हॅलिडिटी आणि हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे जेव्हा गरज येईल तेव्हा मी 100% दाखवेल. हा मुद्दा महत्त्वाचा बिलकुल पण नाही आहे. जे काही माझे आदरणीय आजी माजी आमदार साहेब आहेत किंवा बाकीचे बांधव आहेत, ज्यांना वरिष्ठ जे आहेत त्यांना माझ्या व्हॅलिडिटीवर प्रश्न आहे किंवा मी हा कास्टचा आहे का आणि हा प्रश्न आहे, तो प्रश्न महत्त्वाचाच नाही आहे सध्या. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ज्या कोणाच्या हातात आपल्या तालुक्याचं नेतृत्व होतं त्यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी काय केलं, रोजगारासाठी काय केलं किंवा शिक्षणासाठी काय केलं, हा प्रश्न त्यांनी लोकांना न विचारता स्वतःच्या मनाला विचारावा, म्हणजे त्यांना कळेल. आणि राहिला प्रश्न माझा, मी या समाजामुळे मोठा झालो आहे आणि या समाजाला मी परतफेड करण्यासाठी म्हणून मी पॉलिटिक्समध्ये आलेलो आहे. राजनीती माझ्यासाठी फक्त आणि फक्त समाजाला परत करणं हेच माझा उद्देश आहे, दुसरा काहीच उद्देश नाही.